केस आहे, चांगला भांग होते, यासाठी केस काढावं लागतील, म्हणून श्रामणेरची दीक्षा घेत नाही. म्हणजे चिवर अंगावर पडणे तेही कठीण आहे. त्यानंतर महत्वाचं आहे, माणसाचा जन्म लाभणे कठीण आहे. सहजासहजी या मानवा जन्मात आपण जन्माला येऊ शकत नाही. असं पाहिली जे तुम्ही पाहिलं दुसऱ्या धर्मात गेला आणि ऐकलं तर ते धर्माला काय म्हणतात? कोट कोट योनी लाख लाख फेरा आणि तेव्हा मिळे थारा मानवा. म्हणजे योन्या बदलत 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 या ठिकाणी आई वडिलांचं सर्वात मोठं जेव्हा पुण्य संग्रहित होते तेव्हा आपल्याला हा माणसाचा जन्म लागतो. तुम्ही धन्य आहे की माणसाच्या जन्मात आला. आता काय केलं पाहिजे तुम्ही? जन्मच मिळाला. आता या जन्मात आल्यानंतर काय करायचं आहे, आपलं नैतिक कर्तव्य कोणतं आहे, आपली जबाबदारी कोणती आहे ते पाहायला पाहिजे. आम्हाला फक्त एकच माहित आहे, खाओ पिओ मजा करो कल मरना है. लोक म्हणते खाऊन घ्या आणि पिऊन घ्या आणि सारी मजा करून घ्या आणि पाहून घ्या, सगळं मरावं लागते. पण मरतानाही लक्षात ठेवा, मरणे शिकलो पाहिजे कसं मरा म्हणून. मरण सारखं नसते. काही लोकांना अपघाती मरण येते. अपघाती माहिती आहे ना, अंगावर वीज पडून, साप चावून, गळफास घेऊन, पॉयझन घेऊन, कोणते आहे ते मरण? अपघाती मरण काही लोकांना येते, सहजासहजी मरत नाही. काही लोकांना खूप मोठ्या बिमाऱ्या येतात, दुधी बिमाऱ्या, सहा महिन्याची बिमारी, बारा महिन्याची बिमारी, अनेक डॉक्टर पाहिले, वैद्य पाहिले, हकीम पाहिले, बिमारी कमी होत नाही, घरातले करणारे कंटाळतात आणि त्या मलमूत्रामध्येच तो माणूस मरते, लाखो रुपये गेले आणि जीव गेला. कोणतं मरण आहे? दुःखाचं मरण आहे. पहिलं कोणतं पाहिलं आपण? अपघाती पाहिलं. दुसरं आता कोणतं पाहिलं? दुःखाचं मरण पाहिलं. तिसरं एक मरण आहे, त्याचं नाव आहे सुखाचं मरण. कोणतं? सुखाचं म्हणजे हसता हसता, बोलता बोलता, असं बसता बसता, उठता उठता, चालता चालता, खाता खाता, धम्म ऐकता ऐकता, धम्म सांगता सांगता जो मृत्यू होतो त्या मृत्यूला कोणतं म्हणतात? सुखाचं मरण. तीन पाहिले कोणते आहे? पहिलं अपघाती मरण, दुसरं दुःखाचं मरण, तिसरं. आता पहिलं मरण कोणा कोणाला पाहिजे? अपघाती मरण कळलं राहतो नाही पाहिजेत काय? बरं, पहिलं नाही, दुसरं कोणाला पाहिजे? दुसरं अपघाती तेही नाही पाहिजे. मग कोणतं मरण पाहिजे? कोणतं? सुखाचं आहे काय?
तू का आहे काय? काही करा आणि कसे वागा आणि कसे बोला, काही धम्म करू नका, काही दान धर्म करू नका, काही पुण्यकर्म करू नका, काही धम्म प्रचार करू नका, विहारात गर्दी करू नका. बाई येते तर नवरा नाही, आणि नवरा येते तर बाई नाही, आणि बाई नवरा येते तर लेकर येत नाही, आणि सूनबाई तिकडे राहते, आणि जवान पोरं टिव्यात पायात बसतात. काय आपलं हा? काय करा पण तिची ते नाहीच म्हणतात, कसे नाही म्हणतात. नवरा आणि बायकांना एकमेकाचं ऐकत नका, तुम्ही ऐकलं पाहिजे. बाबासाहेब म्हणतात आपल्या कुटुंबासमेत दर रविवारी विहारात आलो पाहिजे. कोणासोबत? कुटुंबासमेत. हे तो येत नाही, मग नाही येत नाही, तेव्हा दोघं तिला जाईल, तुला जायचं का? कोण येते आणि कोण नाही, कोण काय करते आणि काय नाही, इकडे पायात बसायचं. आम्हाला जास्त धंदे तेच येतात, आणि ते अशी आणि ते तशी, आणि तो तो लयच खराब आहे हो, त्याचा मोठे बाप लयच होता. अजिबात नाही. ते कबीर बाबा म्हणतात, कबीर तेरी झोपडी गलियन के पास, कबीर तेरी झोपडी गलियन के पास, जो करेगा वो भरेगा, तू क्यों उदास. है की नाही? आणि म्हणून तुम्हाला सुखाचा मृत्यू पाहिजे असेल तर आजपासून पाच गोष्टी केल्या पाहिजे. तुम्ही किती गोष्टी केल्या पाहिजेत? पाच गोष्टी केल्या पाहिजे. फार सोप्या सोप्या पाच गोष्टी आहेत. पैशाच्या नाही, अन्न धान्याच्या नाही, तुम्हाला कोणता त्रास होणार नाही, फक्त मनाची तयारी असली पाहिजे. ते पहिलं पुण्यकर्म तुम्ही करायचं, त्याचं नाव काय आहे? पुण्यकर्म. या जीवनात तुम्ही आजपासून मरेपर्यंत पाच पुण्यकर्म करा. त्यातलं पहिलं पुण्यकर्म करा तुम्ही, कोणतं? सर्वांसोबत मैत्रीनं वागा. बस, कोणी कसंही असो आणि कोणी आपली किती निंदा करो आणि आपल्या कामात कोणी किती अडथळे तयार करो, त्याच्याच्यानं अडथळे तयार होत जो करीन तोच भरू, है की नाही? त्यामुळे आपण मात्र सर्वांच्या सोबत मैत्री भावने वागा. तुमचंही मंगल हो आणि तुमचंही मंगल हो आणि सगळ्याचेच मंगल हो. हे बोला सगळे. आणि म्हणून तुम्हाला सांगू लागलो मी की आपण पहिले काम कोणतं करायचं? मैत्रीनं वागायचं, अबोल्यानं राहायचं नाही. आता मी येता येता विचारलं, बाई ते बाई कोण होती? ते म्हणे माझी सासू आहे. मग ते नाही आली, मला म्हणते तिचं मुलगं मोठं आहे. कसं काय सासू ना तुम्ही? हा नंदा जाऊ जावा एकमेकीशी बोलत नाही तर मग कशा काय तुम्ही? काही काही लोकांना अजूनही बोले तिचं मागं जाऊ ते येळात मला अशी बोलली होती ना, तू मागं होईल मी पुढे होतो. पक्क आपल्या मनात वाईट राहते, ते वाईट कधी टाकून देत नाही आपण, त्याची गाठच बांधून ठेवतो आपण. अशी गाठ बांधायची आणि सर्वांसोबत, कारण उद्या जायचं की राहायचं आहे जायचंय, राहिले कोण कोण आलं इथं? तुमचं काय काय आहे सांगा बरं. म्हणजे तुमच्या मालकीचं काहीच नाही. तुमच्या मालकीचं हे गळ्यात आहे ना, हे रखवालीसाठी, हे कानातलं, हे बोटातलं, मनगटातलं, हे मकान की कानात ना, याचं वाच म्हणा तुम्ही, राखण करा. तुमचं इथं कोणी नाही, ना धन ना दौलत ना पैसा ना अडका ना काही तुमचं आहे. आपला जायचा टाईम आला आणि मेलो की आपले घर रडता रडता म्हणतात ना, एकदा मी आता केली आणि काढून घे. रडणं सुरू आणि त्या एकदा वर लक्ष कोणी म्हणते माय आता केले ना कानातले काळ बरोबर आहे नाही? म्हणजे सारं काढून घेतात, अजिबात जवळ काही ठेवत नाही. एखादा रुपया खिशात असला ना तर तोही काढून घेतात. म्हणजे तुमचं काय इथं मालकीचं? बरं, या घरात तुम्हाला मोठी बिल्डिंग बांधली, सहा खोल्या आहेत, तीनच पोरं आहेत, मग एका एका पोराले तीन तीन खोल्या, अधिक दोघां म्हणून एक दोघां म्हणून म्हणजे पाच खोल्या त्याले द्या. सहा खोल्या आहेत ना, मग एक खोली सांगा द्यायले आम्हाला तिकडे नेऊ नका म्हणा, इथंच गाळा नाही तर जाळा. गाळ देतात का तिकडे? म्हणजे आपलं घरही नाही, धन नाही, दौलत नाही, काहीच नाही. आणि जो येते तो उसलाच म्हणते. राहू द्या तर म्हणून नाही राहू दे ना बापा, तो नको, माझ्या बापाची कमाई आहे ना, लय कमावलं ना, राहू द्या चार एक दिवस. असं कोण म्हणते का? जो आला तो काय म्हणते? उसला डांग डांग करत तिकडे येतात. हा एकटाच तिकडे आणि आम्ही सारे असं नाही म्हणत, मी इकडे, माझी बायको एकटी राहिली तिकडे. काय नाही बाबा. म्हणून हा जन्म तुम्हाला लाभला केवळ खाण्यासाठी, केवळ कमावण्यासाठी, केवळ झोपण्यासाठी आणि लेकरं बाकरं जन्माला घालण्यासाठी नाही. हे जबाबदारी कर्तव्य तुम्ही पार पाडत बसा. पण याही पलीकडे मी जे तुम्हाला सांगलो पाच पुण्यकर्म, त्यातलं पहिलं पुण्यकर्म कोणतं आहे? सर्वांच्या सोबत मैत्रीने वागा, भांडू नका, अबोल्यानं राहू नका. उद्या आपल्या गावले जायचं आहे, है की नाही? दोन दुसरं काम करायचं. कोणतं दुसरं काम? दुसरं काम तुम्हाला दान द्यायचं आहे. दान, दान कोणतं द्यायचं आहे? आजपासून दोन गोष्टीचं दान द्यायला तुम्ही सुरुवात करा. कोणते दोन दान? त्याला आणले माझ्याकडे, आणि त्याला उचलून आणि उचल जा हो, उचला त्याला आणि याला पळू.
लोकांचं खाल्लं का रे? खाऊ घातलं त्यांनी, याच्यासाठी खाऊ घातले का तुम्हाला? तुमचे माय लोक खाऊ नाही घालत तुम्हाला. हे म्हणते डायरेक्ट उठले, जास्त हात उगाडते, पाया लागले ना तुमच्या, हे ढोकायच नाही तुम्हाला. मी तुम्हाला सांगू लागलो, काय सांगू लागलो? आजपासून तुम्हाला सुखाचं मरण पाहिजे असेल तर दोन गोष्टीचं दान करा आजपासून. कोणतं? एक पहिलं दान करा तुम्ही, या चेहऱ्यावरचं हास्य लोकांना दान द्या. बस. काय करायचं? हा चेहरा तुमचा गुलाबाच्या फुलासारखा टवटव असला पाहिजे, है की नाही? फुल कसं झाडाला टवटवीत असते, नाजूक असते, सुगंधित असते, प्रसन्न असते, है की नाही? तसा चेहरा तुमचा टवटवीत असला पाहिजे. काही नाही काही काही बाया माणसं पहा तुम्ही खाऊन पिऊन काय काय खाता पिता मजा करता आणि चेहरे पहा, असे चेहरे करायचे नाही कधी. हसरा चेहरा असला पाहिजे. एखादीले राग आला आणि तिनं आपला चेहरा पाहिला, तिचा राग गेला पाहिजे आणि गुटकून येते उशी घातली का तू तू. साधं साधं काम आहे. बुद्धाचा धम्म लय सोपा आहे, लय सुंदर भगवंताचा धम्म आहे, फार मोठा कठीण नाही. म्हणून पहिलं दान कोणतं करा? या चेहऱ्यावरचं लोकायले हास्य दान द्या. आणि दुसरं दान द्या, या मुखातला निघणारा शब्द हा प्रेमाचा असला पाहिजे, हा गोड असला पाहिजे, हा मधुर असला पाहिजे, लोकाला जिंकणारा असला पाहिजे. कोणाला राग येईल असं बोलू नका, कोणाचा अपमान होईल असं बोलू नका, कोणाचा तिरस्काराने बोलू नका, द्वेषमूलक बोलू नका. खूप गोड बोला, ते असे जिंकल्याच गेले पाहिजे. जबान मिठी तर परदेश, शब्दात बल आहे, शब्दाने लोक जिंकलाय. हे दुसरं काम करा. आणि तिसरं एक पुण्यकर्म करा, आणि ते म्हणजे आई वडिलाची जिवंतपणी सेवा करा, है ना? आई वडील, सासू सासरे आणि मायबाप, हे चार आई वडील असतात आता, है की नाही? पहिले सासवा होते, आता सासवा नाही. सुनील विचार कोण आहे? आई, आहे की नाही? म्हणजे सासूले आई आणि सासरी आई बाबा, म्हणजे दोन दोन आया आणि दोन दोन, आता चार आहे की नाही आपल्याला? मरेपर्यंत यांची सेवा शुश्रूषा करा, मेल्यावर नका बनव. जिवंतपणी जे जे त्यांना द्यायचे आहे, आंघोळ घाला, कपडे लत्ते द्या, औषध पाणी द्या, त्यांची सेवा शुश्रूषा करा. मेल्यावर नाही, आम्हाला मेल्यावर जास्त माया येते. ये ना माय टाकणं तांब्यावर पाणी, आता टाकलं जितकी पाणी किती वेळा एखादी बाई माय शेंटे साबण घेणं, शेंटे अरे मेल्यावर ते माती झाली. हा एखाद्यामध्ये माय इकडे मोठे मोठे पाच पानं घेजो, इलायची लवंग घेजो, जायफळ बी टाकजो, आणि तू पडतो एक मनी त्याच्यात टाकतो आणि शेवटचा इळा खातोय नाही, त्या मुर्द्याचं तोंडाचं फाडता, हा शिंग्याचं सोंगच करता. काय करा तुमचं, कुठं शिकला तुम्ही, हे कोणा सांगलं तुम्हाला? हा बुद्धाचा धर्म नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगू लागलो, तुम्ही खूप आई वडिलांची सेवा करा, वडील लोकांची सेवा करा, आपल्यापेक्षा वयानं मोठे आहेत त्यांची सेवा करा, श्रमण लोक आपल्याकडे आले त्यांची सेवा करा, सेवेचं काम तिसरं करा. चौथं एक काम करा, त्याग करा. काय करा? आम्ही करा त्याग केला या पोरांना पाहिजे, खेळायचं वय आहे त्याचं, बागडण्याचं वय, किती म्हटलं थोडे थोडे तडतड वळवळ करणारच आहे, कारण त्याचं वयच ते आहे ना. आई बापान तसेच करू दिले ते कसे आता ते बंधनात पडले दहा दिवस आहे की नाही. आणि त्या बंधनात असल्यामुळे त्यांना सारं पाहावं लागते, त्यांच्यावर संस्कार घालायचे आहे, त्यांना घडवायचे आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू लागलो, त्यांनी दहा दिवसासाठी त्याग केला, आम्ही आजन्म त्याग केला. मरणाच्या शेवटच्या क्षणापासून, वयाच्या सोळा वर्षापासून घर आई बाप गणगोत सोडलं, म्हणजे त्याग केला. आता तुम्ही त्याग करा. तुम्ही कोणता त्याग करा? तुम्ही घर नका सोडू, तुम्ही दार नका सोडू, तुम्ही शेतीबारी माळी नका सोडू, तुमचं गणगोतही सोडू नका, अजिबात डोक्याचे केसही कापू नका, पिवळं वस्त्रही प्रदान करू नका. पण काय करा, जयले जयले चिलमा ओळाची सवय आहे त्यांना आज इथं चिलमा सोडून द्या, म्हणजे त्याग करा. जयले जयले तंबाखू खायची सवय आहे त्यांनी तंबाखू आजपासून सोडून द्यायचा, त्याग केला तंबाखू. जयले जयले घोटे आणि विमल आणि तोटे खायची सवय आहे ना, त्यांनी आज इथं सोडून द्यावा. कारण बौद्ध तुम्ही, बौद्ध म्हणजे गुणवान माणूस, बौद्ध म्हणजे शीलवान माणूस, बौद्ध म्हणजे सदाचारी माणूस, बौद्ध म्हणजे विनयधारी माणूस. तुम्ही विनय असला पाहिजे तुमच्याकडे. नुसतं कपडे पांढरे घातले म्हणून बौद्ध होत नाही, पांढऱ्या साड्या घातल्या म्हणून बौद्ध बाई होत नाही. तुम्हा लोकांना घाबरले पाहिजे लोक पाहून, होणाऱ्या हा बौद्ध आहे. आता तर एक नाही दोन दोन पुळ्या निघल्या, एक मोठी पुळी आणि एक लाईनी पुळी. मोठी फोडतात, लाईनी फोडतात, ते मोठ्या पुळीत हे लाईनी पुळीत टाकतात, अर्ध आयुष्य त्याचं घालवतच जाते. अरे काय माणसा की कोणा तुम्ही, आम्ही पाहिजे काय करते आहे की नाही? आणि म्हणून ज्यांना ज्यांना पुळ्या खायची सवय, हे माणसाला समजते बरं, जनावराले समजत, माणसाले मन आहे आणि माणसाले शब्द रुजतात. म्हणतात ना पहिल्या समज, लोखंडाले पाणी बार बार आणि माणसाले पाणी एकच बार. आता उलट झालं, लोखंडाले पाणी एक बार आणि माणसाले पाणी बार बार, तरी पाणी माणसाले लागत नाही आणि माणसं काही जे सांगलं ते ऐकत नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगलो, हे तिसरं काम करा, राग सोडून द्या, देश सोडा, तिरस्कार सोडा. आणि शेवटचं पाचवं काम करा, पाच वाजता उठता थोडे हात जोडजा, दहा मिनिटं शांत बसजा, म्हणजे मेडिटेशन करजा, म्हणजे आनापान करजा. हे पाच पुण्य कर्माच्या महान पुण्य प्रतापाने तुम्हा सर्वांचं मंगल हो, मंगल कामना करतो. आणि या थोडं तुम्ही सर्वात महत्वाचं काम केलं म्हणजे भोजनदान दिलं आमच्या संघाला. एका पितवसी माणसाला जेवण देणे म्हणजे हजार लोकांना जेवण देऊन त्याचं पुण्य तुमच्या पदरात पडते. आज तुम्ही एकशे एक लोकांना भोजनदान दिलेले आहे. या भोजनदानाचं आम्ही दानानुमोदन करत आहोत. तुम्ही सर्वांनी हात जोडून बसायचं आहे आणि भिक्षू लोकांनी सामनेरांनी असा उजवा हात वर करायचा. माझ्याकडे पाहिले, तिकडे पाहू नका. उजवा हात असा मी केला असा वर, मी केला असा उजवा हात. उजवा म्हणजे ज्या हाताने जेवले तो हात असं वर करायचा. तुम्ही तुम्ही दिलेल्या दानाच्या महान पुण्य प्रतापाने तुम्हा सर्वांचं मंगल आहे. इथं जे उपस्थित आहेत तुम्ही त्यांचं मंगल हो. जे बाहेर आहेत, जे आपल्या घरी बसून ऐकत आहे, हा आवाज जिथपर्यंत जाते त्या सर्वांचं खूप मंगल हो. तुम्हा सर्वांना आयु, वर्ण, बल, सुख, शांती, समाधान, वैभव, संपत्तीचाही लाभ हो. तुमच्या इच्छा पूर्णत्वाला जाओ. तुमच्या कमाईमध्ये चांगल्या प्रकारची बरकत येऊ. तुमच्या घरात सुख, शांती, वैभव नांदो. तुमचे मुलं, तुमच्या मुली, तुमचे नातवंड गुणवान, धनवान, विद्वान आणि प्रज्ञावान बनो. तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य प्राप्त हो. या जन्मी तुम्हाला निर्वाणाचा साक्षात्कार हो, अशा प्रकारची मंगल कामना करून दिलेल्या भोजनाचं दानानुमोदन करत आहोत. दुःख पत्ता चनी दुःखा भयपत्ता चनी भय शोकपत्ता चनी शोका होन्तु सब्बेपि पाणिनो एतावता च अम्मेहि सर्वतं पुण्य संपदं सब्बे देवानुमोदन्तु सब्ब संपत्ति सिद्धिया दानं ददन्तु सद्धायं शीलं रक्षन्तु सर्वदा भावना भीरता होन्तु गच्छन्तु देवतागता सब्बे बुद्धा बलपत्ता अच्यगानं जयं बलं अरहन्तान तेजेन रक्षं बन्दामि सब्बसो अभिवादनशीलस्य नित्यं वता पचायिनो चत्वारो धम्मा वदन्ति आयुवन्न सुखं बलति. म्हणा सा साधु साधु. तीन वेळ नमस्कार करायचा आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. ज्यांना ज्यांना आपल्या ऐपतीप्रमाणे या.